नमस्ते मी डॉक्टर भूषण पाटील मी मंडळमूर्ती हॉस्पिटल साताऱ्याचे हृदर्भ तज्ञ म्हणून काम करतो तर आज आमच्या हॉस्पिटलला एक सकाळी साडेआठच्या संदर्भ सुमारास पेशंट अक्षय अशोक भलोडे हा ब्रॉड डेट म्हणजे मृत अवस्थेमध्येच आला तर त्याचं मागच्या संदर्भ आणि सत्तावीस डिसेंबरला दोन हजार चोवीसला त्याला हार्टचा अटॅक आला होता संदर्भात पेशंट पहिल्यांदा साई अमृत हॉस्पिटल इथे ॲडमिट झाला होता तिथे त्यांना डॉक्टरांनी हार्ट अटॅक आहे ही कल्पना दिली आणि डॉक्टरांनी रक्तपात्र वेळेचे इंजेक्शन तिथे इमर्जन्सीमध्ये लाईफ सेव्हिंग डॉक्टरांनी तिथे दिलं त्यानंतर पेशंट पेशंटलाचा काही वादविवाद झाला असून त्यांनी अँजिओग्राफी करायला डॉक्टरांनी सांगितलं की पेशंटला तिथे एन्जिओग्राफी न करता पेशंटला तिथे डांबा डिस्टर म्हणून ते मंगळवर्ती हॉस्पिटलला सत्तावीस डिसेंबरला सकाळी पाठी चार वाजून चाळीस मिनिटांनी ते मंगळवती हॉस्पिटलला ॲडमिट झाली ॲडमिट झाले असताना सकाळी मी गेल्या राऊंडला गेल्यावर पेशंटला पाहिलं पेशंटचे इको केला इकोमध्ये हृदय फार कंपोज झालं होतं हृदयाची पंपिंग कॅपॅसिटी ही चाळीस टक्केच होती तर ते कंपोज असल्यामुळे नातेवाईकांनी पूर्ण कल्पना दिली की हृदयाचं पंपिंग हे चाळीस टक्के आहे त्याच्यामध्ये हृदयाची पोटे कधी वाढणार कधी कमजनं किंवा अचानक मृत्यूचा धोका पहिले अठ्ठेचाळीस दिवस राहतो आता रक्तपातळी इंग्लिश मीडियम आपल्याला अँझिओग्राफी करून बघायला लागेल की बुधी शिल्लक आहे कंपै कमी आहे पेशंटचं त्यामुळे कुठली शुल्लकायकांना त्यांनी खात्री करायला अँजिओग्राफी आम्ही केली अँजिओग्राफी केल्यानंतर नॉर्मल असल्यामुळं पेशंटला ते सांगितलं अँजिओग्राफी नॉर्मल आहे पण हृदय त्यांचं कंपोज असल्यामुळं पेशंटला ऑब्झर्वेशनसाठी आपल्याला ॲडमिट ठेवायला लागेल पेशंटचं नातेवाईकांची परिस्थिती नव्हती किंवा पेशंटची आर्थिक बाजू कमी होती तेव्हा नातेक वारंवार डिस्चार्ज मिळावा यासाठी विनंती करत होते आम्हीच विनंती करून पेशंट कमी व्हायचं आहे निवृत्तीचं कारण आहे पेशंटला आपण सेमीआयसी घेतलेल्या पेशंट सेमी आयसीयू मध्ये आम्ही ठेवला तिथे पण नातेवाईकांची आर्थिक अडचण नसल्यामुळे त्यांनी जनरल वार्डमध्ये आमचा पेशंट ठेवा काय व्हायचं ते होऊ द्या असं आम्ही म्हणतो असं लेखी स्वरूपात तुम्हाला द्यायला लागेल जे लेखी स्वरूपात त्यांनी आमची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे जनरलवार्डमध्ये पेशंटला ठेवा तर जंत्रवाडमध्ये पेशंटचे उपचार केले रोजच पेशंटचे डिस्चार्ज ज्या पेशंट आमचा बराय चांगला आहे पण आम्ही रविवारी त्यांना डिस्चार्ज ऑन रिक्वेस्ट नातेवाईक विनंती करतात ज्या कारणामुळे डिस्चार्ज केला डिस्चार्ज केल्यानंतर नातेवाईक सांगतात दोन तीन दिवस पेशंट अतिशय चांगला होता आज डिस्चार्ज करून चौथ्या दिवशी आज पार्टे तो अचानक काहीतरी करतात अचानक चेक करून पडला आणि त्यानंतर त्यांनी हॉस्पिटलला आणला हॉस्पिटलमध्ये आणि पण पेशंट मृत होता तर हे सडन कार्डॅक दे देत आहे हार्ट अटॅकच्या पेशंटमध्ये पहिल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कधी होऊ शकतो पण नातेवाईकांचं म्हणणं आहे की आमच्या पेशंटचे उपचार व्यवस्थित नाही झाले त्यामुळे त्यांनी हॉस्पिटलमध्ये गर्दी जमा केली लोकं जमा केली थोडंसं धक्काबुक्की करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर पैशाची पण मागणी केली असं बराचसा त्रास दिला शेवटी आम्ही म्हटलं की जे काही रिक्सर असेल जर आमची काही चूक असेल तर आम्ही आम्ही ते ॲक्सेप्ट करून पण चूक नाही तर विनाकारण आम्हाला असा त्रास देणं चुकीचं आहे